आज आपण करूया खेकड्याची भाजी. मी खेकडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि बघा छान प्रकारे भरलेले आहेत. त्याच्या भाजीला लागणारं साहित्य: खोबरा भाजून घेतला, आलं, लसूण, जिरा, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि कोथिंबीर. आपण सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटण करून घेऊया. बघा अशा प्रकारे मी बारीक वाटण करून घेतलं. बघा हे खेकड्याचे नांगे आहेत, हे पण आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आपल्याला याचं पाणी काढायचं आहे. बघा नांगे मी मिक्सरच्या भांड्यात घेऊन थोडंसं पाणी टाकून बारीक करून घेतले. चाळणीच्या सहाय्याने आपण नांग्याचं वाटण काढून घेऊया. थोडंसं पाणी टाकून घेते. बघा अशा प्रकारे मी नांग्याचं पाणी चाळणीने काढून घेतलं. कढई गरम झालेली आहे, तेल टाकून घेऊ. गरम झालेलं आहे, वाटण टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मसाला बघा छान फ्राय झालेला आहे. आता आपण सर्व मसाले टाकून घेऊ. 1 चमच हळद, 3 चम्मच मिरची पावडर, 1 चम्मच धना पावडर, 1 चम्मच जिरा पावडर, 1 चम्मच गरम मसाला. सगळं छान प्रकारे मिक्स करून घेऊया. बारीक चिरून घेतलेला होता तो टाकून देऊया. मसाल्यामध्ये आता खेकडे टाकून घेऊ. छान प्रकारे मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ. 2 मिनिटं आपण झाकण ठेवून वाफेवर होऊ देऊया. 2 मिनिटं झालेले आहेत. आता खेकडे आपण छान प्रकारे फिरवून घेऊया.
आपण नांग्याचं पाणी काढून घेतलेलं होतं ते टाकून देऊ. बघा, पाणी टाकून मी मिक्स करून घेतलं आहे. आता आपण झाकण ठेवून खेकडे शिजवून घेऊ. बघा, आपली खेकड्याची भाजी खाण्याकरता तयार आहे. मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेते.